CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोकशाही बळकटीसाठी संविधान महत्त्वाचे. बाबासाहेबांच्या संविधान लिहिण्यात फार मोठा सिंहाचा वाटा आहे. बाळासाहेब पाटील. चोपडा येथील अजितदादा पवार गटाच्या वतीने संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करण्यात आले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी अजितदादा गटाचे बाळासाहेब पाटील, रत्नमाला बडगुजर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. 26 नोव्हेंबर भारतीय संविधान दिन सर्व भारतीयांना समान संधी उपलब्ध करून देणारे, समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय यावर आधारित महिला, विद्यार्थी, शेतकरी, शेतमजूर, नोकरदार, कर्मचारी, कंपनी कामगार, राजकीय व सामाजिक नेतृत्व विकसित करून सर्वांना देशसेवा व समाजसेवेची संधी उपलब्ध करून देणारे, लोकशाही बळकट करण्यासाठी मोलाचे मार्गदर्शन तत्व म्हणजेच भारतीय संविधान. भारतीय संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी विनम्र अभिवादन करण्यात आले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
जय संविधान, संविधानाचा जय भीम, जय भीम.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे यांच्या आदेशानुसार व राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या सूचनेनुसार सर्व तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, महिला शहर अध्यक्ष यांना सूचना देण्यात आल्या होती की संविधान दिनानिमित्तानं आज आपण साजरा करूया. त्यानिमित्ताने आम्ही आज बाबासाहेब आंबेडकरांना व छत्रपती शिवाजी महाराज यांना हार अर्पण केले व देशाची लोकशाही टिकावी या माध्यमातून संविधान जे निर्माण झालं, बाबासाहेब आंबेडकरांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. हा दिवस आपण 26 नोव्हेंबर 1949ला प्रदान केलेला हा दिवस असून त्या निमित्ताने आज आम्ही मोठ्या उत्साहाने तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून साजरा केला. त्याबद्दल आम्ही सर्व पदाधिकारी संविधान दिवस साजरा केला. म्हणून आज देशाची लोकशाही व बाबासाहेब आंबेडकर दिलेले मार्गदर्शक तत्व याच्यावरच आपण आधारित आज देशातला स्वातंत्र्य त्या निमित्ताने मिळालेलं आहे. एवढंच बोलून मी
माननीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितदादा तसेच प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब आणि महाराष्ट्राच्या महिला चाकणकरताई यांच्या आदेशानुसार माननीय उमेश भाऊ नेमाडे जिल्हा अध्यक्ष तसेच आमचे शहर अध्यक्ष, संघटक अध्यक्ष यांच्या आदेशानुसार आज आम्ही महिला मिळून तसेच पदाधिकारी, राष्ट्रवादीचे पदाधिकारी मिळून बाबासाहेब आंबेडकर तसेच छत्रपती शिवाजी महाराजांना माल्य अर्पण केले. आजच्या दिवसाला म्हणजे 74 ते 75 वर्षापूर्वी बाबासाहेबांनी संविधान हे सपूत केलेले होते राष्ट्रपतीच्या हातात. तर आजच्या दिवसाचं महत्त्व खूप चांगल्या प्रकारे असल्या कारणास्तव आम्हाला जो आदेश मिळालेला आहे त्या आदेशाचे पालन करून आम्ही खास करून महाराज तसेच बाबासाहेबांना माल्य अर्पण करून त्यांचे अभिनंदन केले आणि आभार मानले.